आता आपण विशाल थोरात, जे मुक्ताबाई मंदिर आहे वळती रांजणी रस्त्यावर, रांजणी ग्रामपंचायतीच्या हद्दीत, त्या घरात आहे. तर इथं रात्री इथं एक 8:30-9च्या दरम्यान चोरी झाली. नेमकं काय काय गेलं किंवा काय काय त्याबाबत आपण विशाल यांच्याकडून समजून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव विशाल यशवंत थोरात.
हा, कशी घटना घडली, काय झालं सांगा व्यवस्थित. हा.
मी नेहमीप्रमाणे कामावरून आलो.
हा.
कामावरून आल्यानंतर घराच्या बाजूला गाडी लावली व मुक्ताबाईच्या मंदिरापाशी सर्व मित्रपरिवार आम्ही एकत्र जमतो तिथं चोरांमुळे. तर आम्ही तिकडं हा ड्रोनच्या चोरांमुळे आम्ही तिथं बसलो होतो सर्वजण.
हा, ड्रोनच्या याच्यामुळे. हं.
आई गावात महाआरती, नरसयाची महाआरती असल्यामुळे आई गावात गेली होती.
हा.
तर आम्ही सर्वजण तिथं गप्पा मारत बसलो होतो.
हा.
गप्पा मारून झाल्यानंतर सर्वजण जेवायला ज्याच्या आपल्या त्याच्या घरी चाललेले.
हं.
मी पण जेवायला गावात चाललेलो. तर गावात जात असताना मला रस्त्यावरून घराचा दरवाजा उघडा दिसला.
दिसली.
त्यामुळं संशय आल्यामुळं मी घराकडे आलो.
किती वाजले होते अंदाजे त्यावेळेस?
8:15 वाजलेले.
8:15 वाजले. हा.
8:15 वाजता मी घराकडे आलो.
हा, मग लाईट दिसली तुला?
दरवाजा उघडा दिसल्यामुळे. हो, लाईट दिसल्यामुळे मी घराकडे आलो. तर घराकडे आल्याच्यानंतर तिथून लांबूनच पाहिलं, दरवाजा उघडा होता.
हं.
तर मग मग मी काय पुढं येण्याचं धाडस केलं नाही. मी पाठीमागं गेलो.
हं.
मळ्यातल्या मुलांना, मित्रांना कॉल केले.
हं.
सर्वजण मिळून आम्ही एकत्र आलो.
हं.
आल्याच्या नंतर पाहिलं तर घराचं लॉक वगैरे तोडलेलं होतं.
हा.
लॉक तोडलेलं असताना आम्ही घरात पाहिलं तर घरात बेड वगैरे उचकलेले होते.
हा बेड इथं, हा इथं ठेवले होते पैसे.
हां, मी जिथं झोपतो त्या बेडच्या इथे 6,000 रुपये माझे, हो, नेहमीप्रमाणे आपले कॉटच्या त्या बेडच्या गादीच्या खाली ठेवले व बेडच्या खाली ठेवल्याच्या नंतर मग ते पैसे
हा, इथं झोप. इथून असं. हा. हा. नाही, बेड, हा बेड ठेवतो असतो. नंतर तू आल्यानंतर चेक केल्यावर काय झालं?
ते चेक केल्यानंतर मला पैसे घरात कुठे आढळून नाही आले.
हा.
मग नंतरून सर्व चेक केलं मी, कपाट वगैरे चेक केलं. मग नंतरून देवाऱ्याकडे चेक केलं.
हा.
तर देवाऱ्याकडे चेक करत असताना मला देवाऱ्यावरती तीनच देव आढळून आले.
हा. इथं इथं ना?
हां, जेणेकरून देव पाच असतात, तर तीनच देव आढळून आले.
हं. हा.
मग गाठा वगैरे काही दिसला नाही.
हं, हं.
तर मग आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला.
हा.
तर बाहेर वट्ट्यावरती एक देव, दोन देव आढळून आले.
हा. हा. दोन देवळ आढळून आले.
हो.
बर, नंतर मग किती रुपयाचा ऐवज होता साधारण? किती रुपयाचा गाठा होता किंवा काय?
गाठा हो, चांदीचा गाठा होता, 25.25 तोळ्याचा होता.
चांदीचा गाठा होता. हा.
आज सरासरी चांदी 700 रुपये तोळा चालू आहे.
किती तोळा चालू? हा.
हो, तर अंदाजे एक 16,000पर्यंत गाठा होता.
15-16. हा, 16,000 रुपये गाठा. आणि रोख किती होते तुझे?
6,000 रुपये होते रोख.
6,000 म्हणजे 16 6 22,000 रुपयाची चोरी झाली.
22,000 रुपयाची.
हा, म्हणजे घरात मग आई कुठं गेली होती?
आई गावात गेली होती, महाआरतीला गेली होती.
हा, नरसिंहाचं दर शनिवार असल्यामुळं तिथं महाआरती असते, दर शनिवारी जातात त्या.
हो. हो सर.
हा, नंतर मग तू आईला कळवलं?
हो, आईला कळवलं मी.
हा, नंतर मग आई काय काय म्हटल्या?
आई काय नाही, आई बोलल्या का तू तिथे थांबू नको, तू पटकन गावात निघून ये, चोरांच्या माराच्या भीतीमुळे तू काय मळ्यातल्या घरी थांबू नको, गावात निघून ये तू.
हा, म्हणजे आई, मग आई गावातच थांबली का?
हो, गावात मुलगी.
कोणाकडे थांबली ते? मुलगी आहे का? हा, काय नाव तुमचं?
रंजना यशवंत थोरात.
रंजना यशवंत थोरात. नेमकं कसं झाले चोरी किंवा काय अंदाज काय वाटतो?
मी नव्हतेच नाही इथं.
नाही नाही, मग तुम्हाला कळवल्यानंतर तुम्ही रात्री मुलीकच थांबल्या आणि मग कधी आल्या इथं?
हं. मी सकाळी आली.
हा, मग तुम्हाला काय वाटतंय, चोरी म्हणजे पाळत ठेवून झाली असं का ड्रोन फिरतात त्याच्यामुळे काय वाटतंय?
मला तर तेच वाटते पाळत, पण हे म्हणतो नाही ड्रोनचंच आहे.
ड्रोनचं आहे का?
हं.
तर ठीक आहे, हरकत नाही. म्हणजे अधिकृत दुजोरा जरी नसला तर ड्रोन इथं फिरतात का ड्रोन?
हो, द्रोण आदल्या दिवशी फिरत होते रात्री.
हा
1-1:30 वाजल्याच्या सुमारात आदल्या दिवशी फिरत होते. माझ्या बाजूच्या घरावाल्यांनी ना मला कॉल करून उठवलं, म्हटले द्रोण फिरतात बाहेर ये तू.
हा हा,
तर बाहेर आलो तर आम्ही दोघांनी मिळून पाहिले तर द्रोण फिरत होते.
किती होते ड्रोन?
एकच द्रोण होता.
एकच होता का?
हां,
मग ड्रोन मुळे काय म्हणजे काय चोरी केली असावी काय वाटतं
असं एक अंदाज आहेच आहे द्रोणमुळे, कारण की द्रोण आदल्या दिवशी फिरतच होते घरावरती.
अंदाज? असं काय
हो, आणि मग दुसऱ्या दिवशी मग डायरेक्ट चोरीच झाली ना.
चोरी झाली का?
हो.
बाकीचं काय उचकपाचा काय प्रयत्न केला?
हो, कपाट वगैरे उचकून ठेवलेले, हे बेड वगैरे उचकून ठेवलेले, पण मी व्यवस्थित करून ठेवले परत.
ठेवलं ना.
हो.
तर एकंदर ह्या घटना बघा, चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत. आता आपण वळती रांजणी रस्ता मुक्ताई मंदिर आहे, त्या रस्त्याच्या जवळच यांचं घर आहे विशालचं. आणि अशा पद्धतीने जर घटना घडत असेल तर नेमकं काय व्हायचं? आता रात्री पोलीस पाटील नागापूरचे त्यांनाही कळवलं होतं, त्यांनी वरती कळवलं, पण पोलीस रात्री मधले गस्तीला आल्यावर चक्कर मारतो मंचर पोलीस स्टेशन, परंतु अजून काही कोणी आलेलं नाही. जर पोलीसही लवकर येत नसेल, ड्रोनही फिरतात, तर नेमकं शेतकऱ्यांनी कसं जगायचं किंवा कोणाचा आसरा घ्यायचा हाही मोठा प्रश्न आहे. आणि इथं 2-3 दिवस झाले ड्रोन फिरतात, सगळे लोक भयभीत आहेत. आता ड्रोन आणि चोरी हे जरी समीकरण अधिकृत जरी नसलं तर लोकांचा तो काय असेल एक अंदाज व्यक्त केला त्यांनी. तर त्या पद्धतीने इथं साधारण 22,000 रुपये चोरी झाली. आणि शक्यतो काय होतंय, बराच वेळा आपण बाहेर पडताना व्यवस्थित आपण सुरक्षितता बाळगली पाहिजे. थोडेफार रक्कम असेल ती ठेवली होती त्यांनी पुंजी, तो ड्रायव्हर काम करतो आणि जे देवारा आहे तिथं चांदीचा गाठा होता, देव होता, तर तो त्यांनी नेला आहे. त्याची 16,000 रुपयाची चोरी झाली. अशी 22,000 रुपयाची चोरी झाली. या माध्यमातून म्हणजे शक्यतो सर्वांनीच सध्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि 8:30-9 वाजता झाली, म्हणजे शनिवारी रात्री 8:30 9च्या दरम्यान झाली. म्हणजे बघा, रात्री 12-1च्या पुढे झाल्यावर मग लोक झोपत असतात, पण ते याचा अर्थ इथं त्यांच्या आई आहेत ह्या त्या गावात नरसिंह जे गाव ग्रामदैवत होते राजनीचं, तिथं त्या आरतीला गेल्या होत्या आणि घरी कोणीच नव्हतं. आणि विशालसुद्धा मित्रांबरोबर 8:30-9च्या दरम्यान तिथं मुक्ताई मंदिरापाशी आपले बसले होते गप्पा मारत.
आणि त्यानंतर यांच्या लक्षात आलं का विशालच्या का दरवाजा उघडा दिसतोय आणि लाईट दिसती, मग काही ते गडबड झाली, म्हणून त्यांनी आजूबाजूला लगेच फोन केले आणि सगळे तरुणांबरोबर इथं आतमध्ये आला आणि मग त्याच्या लक्षात आलं की ही चोरी झाली. त्या माध्यमातून अशा जर चोऱ्या होत राहिल्या आणि भयभीत वातावरण राहिलं, त्यांना दिलासा देण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलिसांनी तत्परता दाखवणं गरजेचं आहे, परंतु अजून काही पोलीस आलेले नाही. पोलीस येतील अशी आशा धरून आहे. आणि कुटुंब हे म्हणजे सर्वसाधारण कुटुंब आहे बघा, फार मोठं नाही आहे, छोटंच कुटुंब आहे, पण त्यांच्या दृष्टीने ही चोरी झाली म्हणजे एक आर्थिक हानी झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.